नमस्कार, मी अभिमन्यू पाखरसांगवे, KYC न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण निलंगा येथील उपजिल्हा रुग्णालयात एका गर्भवती महिलेला रात्रीच्या वेळी तपासणीच्या नावावर 1200 रुपये घेऊन हाकलून दिले. ही हृदयद्रावक घटना घडली आहे. या पीडित महिला लक्ष्मी झिंगे काय म्हणतात पहा.
निलंगाच्या उपजिल्हा रुग्णालयात घडलेल्या एका घटनेचा आज आपण थोडक्यात आढावा घेऊया. ही घटना आपल्याला सरकारी योजना आणि गरजू रुग्णांना मिळणारी वागणूक यामधले एक धक्कादायक वास्तव दाखवते. तर पहिली गोष्ट, प्रियांका हुलसुरे नावाची एक खूप गरीब गर्भवती महिला, तिचा नवरा पॅरालिसिसमुळे अंथरुणाला खिळलेला आणि ती मोफत उपचाराच्या आशेने आईसोबत सरकारी रुग्णालयात गेली. पण तिथे काय झालं तर कर्मचाऱ्यांनी रक्ताच्या तपासणीसाठी तिच्याकडे चक्क 1200 रुपये मागितले. आता दुसरी गोष्ट तर याहूनही धक्कादायक आहे. जेव्हा तिने सांगितलं की तिच्याकडे पैसे नाहीत, तेव्हा तिला जिथून आलात तिथे परत जा असं सांगून रात्री 2 वाजता रुग्णालयातून बाहेर काढलं. विचार करा, त्या असहाय्य आई मुलीला मध्यरात्री मदतीसाठी रस्त्यावर भटकायला लागलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सुदैवाने एका खाजगी दवाखान्यात प्रियांकाची सिझेरियन शस्त्रक्रिया झाली आणि बाळ सुखरूप जन्माला आलं. यानंतर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक आहेत कुलकर्णी यांनी चौकशी करून दोषी कर्मचाऱ्याला निलंबित करण्याचं आश्वासन दिलं आहे. थोडक्यात ही घटना सरकारी आरोग्य योजना खरोखरच सर्वात गरीब आणि गरजूंपर्यंत पोहोचतात का यावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते.
लक्ष्मीबाई ज्ञानेश्वर झिंगे, लांबोटा. 2 वाजता 3ला गेलतो डिलिव्हरी पेशंट घेऊन. रक्त चेक कराय पाहिजे म्हणून 1200 रुपये घेतले. शिजर करायला म्हणून लातूरला पाठवल्यावर हे मागणी करच्यात आला बघा. प्रियंका प्रियंका सिद्धेश्वर हुलसुरे. डिलिव्हरी सोयासाठी नेलते तर इथं होत नाही न शिजर करावं ते लातूरला पाठवावं लागते म्हणल्यानं का मग इकडं आणली.
कोण घेतलं पैसे?
सर बी होते न एक रक्त चेक करायला एक माणूस आलतं. नकर रक्त गेलं गोल ही करून का नाही तर हे होत नाही म्हण फोन करा घ्या जावा गडबड करल्यावर आमच्या गावातल्या माणसाला बोलवून मग हो का इथं हटच झाला हो. हो का सर, माझ्या मालकाला लकवा मारले, घरी नाही ते जावाई म्हणजे ना हैदराबादला आहे, तर दुगी मायलिकी कसं करायचं म्हणून सुविधा आहे म्हणून आलं तर मला असं त्रास देऊन माझ्याकडून 1200 रुपये काढून घेतले बघा. गावाल्याने येऊन ऑटोचे पैसे भरून मग इथं आणून सोडलं म्हणाले. असंही बरोबर आहे का म्हणाले? त्रास गरीब लोकांना असं घ्यायचं 1200 रुपये घेऊन.
एक नर्स होती हाताखाली, ती बालिका काय तर बाई आहे म्हटली, तिला बोलवले. पुन्हा मी असं तसं चेक म्हटले, गरीबाचे पैसे घेऊन करणार आहे तर काय सांगा तुम्ही. भोयाबाळ एक झाल्यावर मग आता लातूरला पाठवा, फोन नंबर द्या, ही ती म्हटल्यावर दुसऱ्याला सांगितले. गरीबाचे घेऊन बसणार आहेत का? माझा नवरा अपंग आहे का, एवढ्यावर होते का म्हणाले. म्या समज लागल्यावर गावाकडे फोन करून शेजाऱ्याला फोन येऊ का इथं तर आणली, लातूरला कोण जाते आणि कोण येते म्हणून. दवाखान्यात सुविधा आहे म्हणून गेले, तिथं तसं केल्यामुळं मला नाईलाजामुळं मला येण्यात आलं म्हणाले मी. काय तर होईल, माझ्या लेकराचा जीव तर वाचल. सरकारी होय प्रत्येकाला सुविधा आणि माझ्या एकीच कशी नाही, माझेच पैसे काढून घेतलं. गेल्यावर मग शिजर करण्यात आलं म्हणाले. हो का, सोनोग्राफी करायला अगोदर यावं का नाही, जिथं गेले तिथं जावं का नाही. ती ती गोरीली डॉक्टर नर्स सुद्धा होती, तिनं सुद्धा तसलं बोलली मला. दवाखाना निलंगा का काय सांगा तुम्ही, संध्याकाळच्या टायमाला कसं करायचं? सरकार गरीबाला सुविधा आहे म्हणून आमच्याकडून पैसे काढून घ्यायची सुविधा राहते का? एकटी बाई माणूस कस कस करावं लागेल काका नाही सांगा तुम्ही. मी मजुरी करून खाणारी बाई, माझ्या नवऱ्याला लकवा मारले, सोबत सुद्धा कोण नव्हतं. सांगायचं कुणाला सांगा मला, कुठं मायबाप आहे का नाही?
होऊन गेले पण मशीन दुरुस्त झाली नाही, परत 2-3 दिवसांनी येणारच आहेत ते. मग आता इमर्जन्सीला त्यांनी बाहेरून करून घेतले असतील, त्याच्यात काय एवढा विषय?
नाही, विषय त्याचा नाहीये, 1200 रुपये घेतले त्याचा आहे.
हा, मग ते तुम्ही तेच बोला की 1200 रुपये बोलले त्याचं तुम्ही काही बोला, ते विषय वेगळा.
घेतले का नाही पैसे कोणी इथं?
आम्हाला माहित नाही, ते ज्यांनी घेतले त्याला विचारा.
काय करतात?
Lab assistant.
तुम्ही मॅडम?
Sugar ICTC technician.